बोरगाव गावाला दुःख का झाले, धनगर बांधवांना दुःख का झाले? आपा महाराज निघून गेले, साऱ्या जनतेला दुःख का झाले? अन्याया विरोधात पेटलेली आगे, बोरगावचा ढाण्या वागे. अन्याया विरोधात पेटलेली आगे, बोरगावचा ढाण्या वागे. आया भयणींच त्यानं केलं रक्षण, आया भयणींच त्यानं केलं रक्षण. आपा महाराज निघून गेले, धनगर बांधवांना दुःख का झाले? जन्मठेपीची शिक्षा झाली हो आपाला, जनसेवेसाठी त्यांनी वनवास भोगला. प्रभू रामासारखे जीवन वागले, टाकीच घाव सोसून देवरूप आले. आपा महाराज निघून गेले, साऱ्या जनतेला आता दुःख का झाले? मागे ना माझं आहे बिरू देवाला, पंढरीच्या त्या पांडुरंगाला. पुनर्जन्म द्यावा माझ्या बापू बिरूला, एक मागण माझ्या विठुरायाला. आपा महाराज वैकुंठाला, श्रद्धांजली वाहतो मी पुण्यतिथीला. काशीलिंग गुरुदेवाचा मंगवाशिराचा वरदास शिरावर घेऊन आपा मारडिंबाड्या ताले धरुणी. सुंबराने मांडले किंवा मांडले बोरगाव गावाला बिवे, श्रद्धांजली वाहून बिवे वाहून पहिलं माझं नमन बिवे. ए मैदानाच्या जाग्याला बिवे जाग्याला, हाक मारी कुणाला बिवे. येलूर माझ्या गावाला बिवे गावाला, पाटीलाच्या देवाला बिवे. ए नाव घेतो गुरुच बिवे गुरुच, काशीलिंग बिरूच बिवे.
कुळस्वामी देवाचं बिव देवाचं मंगराया सीताचं बिव. आ देवा चरण वंदून बिव वंदून धर्माच्या गाण्याला बिव, कवी सुख या जाग्याला बिव जाग्याला लक्ष लावा शब्दाला बिव. ए दोघी जण दासी आल्या त्या वनात सात ताल माडीला बिव, गंगा सोरावंतीला बिव वंतीला आंघोळया घालायला बिव. वनामध्ये सात ताल माडीला गंगा सोरावंतीला आंघोळ घालाय त्या टायमाला
निघून मात्र जायचं म्हणून त्या टायमाला एवढ्याच मात्र वेळेला
दोन दासी निघून आला राजाच्या सांगण्याप्रमाणे सात ताल माडीला आणि गंगा सोरावंतीला काय लागल्या दासी बोलायला.
लागल्या होत्या मात्र बोलाय त्या टायमाला लागल्या होत्या मात्र दाशी काय सांगायला
बाप तुझ्या हौशी बाप किती करतो कौतुक तुझे, तुला आंघोळ घालण्यासाठी वनामध्ये धाडलं दोघीला आम्हाला.
म्हणून काय लागले होते तेव्हा गंगा स्वरावंतीला बोलायला बोलणं लावलं एवढ्याच मात्र आता वेळेला.
अरे जाऊगी जण दासीन व दासीन काय व केलं नवाले काय व केलं नवाले व नवाले वनगायाच्या टायमाला. ए हंड लागली तापवायला व तापवायला हंड लागली तापवायला सात कड पाण्याला व पाण्याला सात कड पाण्याला. ए पाणी बाबा सात बघा काढायचं पाणी बाबा घालायचं एवढं कोड कोणाला व कोणाला ऐका सांगतो तुम्हाला. या दोन दासीने विचार केला म्हणाला एका एका हंड्याला सात सात कड लागल्या आणायला.
आणि कड मात्र तेवढे त्यावेळेला पाणी लागले होते देवा तापवायला, एवढ्याच मात्र वेळेला
हे पाणी असलं उकळलेलं सात कडाचं पाणी अंगावर पडले की सोरावंती मरून.
गेली पाहिजे बरे का.
पण कोड्या पडलं होतं या लहान तान्या बाळाला अवतारी भगवंताला. भगवंतानं विचार मनाचा केला आणि हे जर पाणी माताच्या अंगावर पडलं तर त्या टायमाला
म्हणून लागला होता देवा गर्भातला बाळ देवा विचार मात्र करायचा त्या टायमाला.
बाबा बाळाचा जन्म आधी झाला. या या भगवंताने विचार केला, आता म्हणला ही पाणी गार केलं पाहिजे.
वा
भगवंताची करणी नाही करणार कुणाला आणि माव नाही घावणार जग दुनियाला. भगवंतानं माव केली आणि पाणी थंडच मनानं झाले. न्हाणीत नेली स्वरावंतीला आंघोळ या दाशी लागल्या होत्या घालायला
आणि आंघोळ सवय लागल्या होत्या घालायच्या वेळेला बरे का.
आणि आंघोळ्या या घालवणार आंघोळ्या त्या या घालताना गर्भाची ह्या लेकरी व काय होती ह्या बोलत व. बाई माझ्या ह्या बापानं व, पगार कमी या दिला काय. पाणी गारच घालता साग पाणी तापल्यानं नाही बिव. बाबा गंगा स्वरावंतीला पाणी घालत असताना स्वरावंती बायानो, माझ्या बापानं तुम्हाला पगार कमी दिला का काय, जरा तर पाणी तापवायचं नाही सका. पण या भगवंताची माव माहिती नव्हती कुणाला.
म्हणून त्यावेळेला तापलेलं पाणी गार झालेलं त्यावेळेला गंगा सरवती लागली होती दाशी मात्र बोलायला.
दाशी एकामेकीच्या तोंडात बघते ते एकीनं हात पाण्यात घातला तर कोपरा पत्र फाड बचके एवढा आलं. अरे जे आईला म्हणलो की हे अवघड भगवंतानं काहीतरी वेगळी कला दिसते वाटते.
होय.
बाबा आंघोळ झाल्यानंतर स्वरावंतीने झिंज्या मागे टाकल्या, तेव्हा त्यातलं पाणी पडलं दाशींच्या अंगावर बचक बचक एवढं फाड लागलं उठायला.
आणि एवढ्या मात्र दाशी लागल्या होत्या मात्र एवढ्या मात्र वेळेला आरडायला ओरडायला फार लागलं होतं अंगावर मात्र दिसायला.
अरे दाशी या गेल्या त्यावर, दाशी गेल्या त्या निघून, दाशी गेल्या त्या निघून, दाशी गेल्या त्या निघून. राजा ह्याच्या या वाड्याला वे, राजा ह्याच्या या वाड्याला वे, राजा सरी महाराज वे, धनी साब या सरकार वे.
लेखन हवया लाव बिव, लेखन हवया लाव बिव, किती पाणी या तापलं तर गार कशी या म्हणत्या बिव. बाबा दाशीन गुणाला राजाच्या वाड्याला राजाला म्हणतात, राजश्री महाराज
गणेश सरकार मात्र त्यावेळेला बरे का
तुमचं पैसे नको, तुमचं इनाम नको, आम्हाला लेख नव लाव किती सात सात कड आणले तर सुद्धा पाणी गार म्हणते आम्हाला काय तुमचं इनाम बी नको. डोंबला जाऊन दे म्हणली सगळं इनाम बिनाम तुमचं तुम्ही काय असेल ती.
बघा जावा
तेव्हा दुरुत राजाला विचार पडला, म्हणाला बाळ नव काय आलाय जन्माला, या बाळाचाच पाहिजे आपण घात करायला.
म्हणायला लागला होता राजा देवा मनात विचार करायला एवढं मात्र कपट भावनेनं त्या टायमाला
आणि दुरुत माझ्या या राजाने हाक या मारली कोणाला. राजानं घेतलं बलवून, ए राजा या होता या बोलत हात्यात हत्यार धरावे, आणि सातया धनया माडीला वनात तुम्ही या जावावे. ए बाळाचा वधया करावा, बाळाचा वधया करावा, ए हत्यार रक्तानं भिजल्याले दावय मला या आणावे. बाबा दुरुत राजाला चौघ जण दासूद बोलवून घेतलं, काय लागला होता सांगायला?
ताकीद लागला होता दासुदासनी मात्र द्यायला त्यावेळेला
जंगलामध्ये जावावं सातारा माडीला, माझ्या गंगा सोरावंतीला बाळ झाला या, त्या बाळाचा घात तुम्ही करायचा ना, हत्यार भिजल्याने रक्ताने मला दावाना आणायची, मागील तेवढं इनाम देतो तुम्हाला.
एवढं मात्र लागला होता दासुदासनी सांगायला. दासुदानी देवा विचार केला होता म्हणाला राजाने सांगितलेली कामगिरी त्या टायमाला बरे का.
बाबा पैशासाठी माणूस काय बी करत या.
होय
चार दासुदाने हातात हत्यार धरले, राजाची आज्ञा समजून निघून गेली वनाच्या ठायाला.
निघून गेल्यानंतर त्यावेळेला वनाच्या डाला लागली होती देवा ब्रेकर मात्र कोणता आता करायला.
वनायाच्या ठायाला वे, वनायाच्या ह्या ठायाला वे. सात ताल माडीला माडीला, सात ताल माडीला माडीला माडीला, ए थोडं हुडा राहील राहील आणि एवढं कोणी पाहिलं पाहिलं पाहिलं. शाबास. ए एवढं कोणी पाहिलं पाहिलं माझ्या गंगा स्वरावंती नवंती नवंती. चार दासुदे कपड भावना गेली होती वनाच्या ठायाला राजाच्या आज्ञेनं.
निघून गेल्यानंतर त्यावेळेला सातताल माडीला ब्रेका.
गंगा स्वरावंतीला लागल्यात म्हणायला आज्याला नातू बघूसा वाटतो या, म्हणून नातवाचा पाळणा नेलेला, नातवाला नेण्याला आलूया आणि वनाच्या ठायाला पाण्याचं तांबी स्वरावंतीनं दिलं चौघा दासुदाला.
आणि एवढ्या मातेला गंगा स्वरावंती लागली होती मग त्या त्या दासुदासने आता बोलायला.
बाबा चौघा दासुदाला बसाय बसकार टाकलं, पोट बरोबर जेवण पंच पकवानाचं वाढले आणि वाढून झाल्यानंतर पाण्याच्या चारी कोपऱ्याला पंच पकवानाची चार ताटं ठेवली, ते पाण्याच्या झाऱ्या ठेवल्या आणि बाळ पाळण्यात ठेवला.
होय
म्हणली न्या जावा, आज्याला नातू बघायला वाटतो नका, घेऊन जावा म्हणली.
होय
आज्याला माझा आज पत्र लय कडू कौतुक केल्या म्हणजे माझ्या धर्माच्या बापाने असं म्हणले.
होय बरोबर आहे.
स्वरावंती बाजूला गेली, चौघा दासूद लागल्यात पाळणा उचलायला.
आणि पाळणा लागली होती देवा उचलायला. एवढ्याच मातेला ब्रेका लागला होता कोणता मात्र आता घडायला.
पाळणा या उचल नाव, पाळणा या उचल नाव, पाळणा या उचल नाव, चौघ जण दासुदाला. एवढा कोणी पाहिलं गंगा सोरावंती नाव, पाळणा या उचल नाव, केला विचार. नेत्रानं पाहिलं, नेत्रानं पाहिलं, बाळयाचा पदराव, बाळयाच्या अंगावर. कसा आहे पुण्यतिथीचा एवढा मोठा समारंभ पहिल्यांदाच बघतोय, तो बी माझ्या धर्मात धनगर कुळात, त्याबद्दल मला फार मोठा अभिमान आहे. कारण का महाराजी पदवी इलेक्शन करून मिळत नसती बरं का. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. म्हणून आपण एक श्रद्धांजली. ओ आपा ओ आपा गेला कुठे, तुम्ही गेला कुठे, घर सोडून हे गाव सोडून, घर सोडून, हे गाव सोडून. एक वर्ष झाले तुमच्या जाण्याला, जन्म मरण चुकले नाही कोणाला. एक वर्ष झाले तुमच्या जाण्याला, जन्म मरण चुकले नाही कोणाला. आठवण तुमची सर्वांना येते, परतून यावे आप्पा भेटून जावे. ओ आप्पा ओ आप्पा गेला कुठे, घर सोडून हे गाव सोडून. आम्ही सांगतो खरं खरं, बोरगाव आहे थोर. आम्ही सांगतो खरो खर, बोरगाव आहे थोर. बापू बिरूच्या नावाचा होता जनतेला आधार, बापू बिरूच्या नावाचा होता जनतेला आधार. अव काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका. आणि जगात देव नाही माणूस आप्पा सारखा, जगात देव माणूस नाही आप्पा बिरू सारखा.